ताळावली धरणकुंभ भरून वाहू लागल्यास महिना होऊन गेला तरीही आजही पर्यटकांना संगम पाहण्याचा योग मिळत आहे याशिवाय येथे बॉटनिकल गार्डन आणि इतर मोठ्या प्रकल्पांचे दर्शन घेण्याचीही संधी आहे डकबिल मृदे ताचेर या ती पद्धत असा टेक्नॉलॉजी डकबिल टेक्नॉलॉजीन बांधलो हो म्हाका दिसता की अत्यंत सुंदर असो डॅम असा आणि या डॅमाचेर पन्नास ओवर फिफ्टी फाईव्ह पर्सेंट ऑफ द गोवन पॉप्युलेशन तांचे तान भागोपचे काम हो डॅम करता आता ह्या डेमो परिसर अत्यंत सुंदर म्हणून आम्ही बॉटनिकल गार्डन ह्या सकेल घेतले असा आणि एक एक नव नव उपक्रम आम्ही करीत असतात बॉटनिकल गार्डन झाले आम्ही मेडिसिनल प्लांटाचे एक एक्झिबिटरी एक प्लांटेशन केलेलं असा खूप सुंदर असे असा सगळी मेडिसिनल व्हॅल्यूची झाडांचे एक सेपरेट गार्डन केले असा हंगा ह्या बॉटनिकल गार्डनाक लागून एक रॉक गार्डन केले असा म्हणजे हो परिसर सुंदर करून प्रयत्न असा पर्यटनाच्या दृष्टीकोनातल्या ह्या डेमचे महत्त्व आणि पर्यटक जाय योपासून हे जा सगळे आम्ही केले असतात बरोबर आता नवे जे कॉन्सेप्ट येऊपचे आहात हा ऑन असलेले ते हा एक वेलनेस सेंटर साधारण ते शंभर कोटीचे हजे पीपीपी मोडाचे घाल्ले असा की सरकारचा खर्च नसतना आमची जी बॅरन लँड असा ती जर आम्हाला रेवेन्यू दिवस शकता जर जायत जर हा वेलनेस सेंटर वीच वील इन्क्लूड आयुर्वेदा ईफ वील इन्क्लूड होमिओपॅथी वीच विल इन्क्लूड नॅचरोपॅथी तातून भीत आमचे म्हणजे वैज्ञानिक पद्धतीन मेडिकली फिटनेस दोरपाल मसाज असले पंचकर्मा असतले योगा असत मेडिटेशन असले म्हणजे आमच्या पारंपारीक भारतीय संस्कृती भीत आशिल्ले योग पद्धती ही सगळी हंगा जातली आणि बरे टुरिस्ट हे हंगा येतले आणि रावतले साधारण ते तीस कॉटेजीस हांगा घालपाचो व प्रकल्प असा आणि गोंयांत गोंयच्या पर्यटनाक एक हे खातीर आमी पळयतात हज्या शेजार्याकच एक चारशे पाचशे मिटराचेर आम्ही हँडीक्राफ्ट कुणमी विलेज म्हणून केलेले आसा ती आमचे गोंयचे आर्टिजन्स आसात स्पेशली बिलॉंगींग टू ट्रायबल कॉम्युनिटी दे वील कम आणि त्यांचे जे पारंपारीक उद्द्योग आशिल्ले ता करपा खातीर हांगा आमी मार्केटिंग करण्यासाठी ता एझिबिशन आसा सादारण ते साडे बारा कोटी आतापर्यंत खर्च करपाचे आम्ही उद्दिष्ट दवरिल्ले असा आणि जवळ जवळ नी पर्सेंट ऑफ द वर्क इज डन ते, जवाल जवाल ते एक तीन चार महिन्या भितर इनॉग्रेट जातले नंतर ते करपा खातीर आमी मागणी केली असा आणि दहा कोटीचे प्रकल्प हाडपाक जाय थे करून पर्यटक जो येता हांगची ट्रायबल संस्कृती हांगचे आमचे पुरातन जतनाय कशी करतात आणि हांगा हँडमेड uh, वस्तू जु ती आमची कुणमी साडी त्यो असली जान्नं हो जाऊ त्यो हो त शे म्हणजे हे हो। असली कार्पेट्स असतली असे विविध प्रकारचे जे आमच्या गावां भीतर पहिले जाताले ते गावचे जो उद्योग असा तो परत आमी 71 एक फावटी उभारून येतो त्याला तेकूनच सॅवन्टी वन क्रोर्सचे एक दहा हजार स्क्वेअर मिटर जमनीचे आम्ही रवींद्र भवन बांधप संकल्प केला ताज इस्टीमेट झाला या दिसांनी टेंडराक वतलो त्याच्या भायर आम्ही हांगा आयज एक कृषी भवन बांधलेलं आसा ह्या डेमातून म्हणजे कृषी खूब वाड खूप वाढ म्हणून सादारण ते चार पांच कोटी मोडून आम्ही कृषी भवनचं फाउंडेशन घाललं एका एक वर्षा भीत तेही आमक येतले हो परिसर तो आमचे जी गोरवांसतली की कॅटल्स असतली खातीर फामाद आसा म्हणून सादारण ते बारा कोटीचे एक ॲनिमल हॉस्पिटल ह्या परिसरां भितर आम्ही बांधतात हंगा ज्यो आसात जो आम्ही करून घेतलेलो सादारण त्यो सोळा कॉटेजीस हांगा बरे फाय स्टार लग्झरी कॉटेजीस हा जाणे करून जे जा पर्यटक येतात हांगा रावपा खातीर डेमच्या शेजाराक फक्त मिटराचेर आमी केल्ले आसात अजून ते तातूंत भितर आमची वाड जातली म्हणजे साधारण ते हांगा आयिल्ल्या मनशांक साधारण दोनशे रावपाची वेवस्था व्यवस्था जावपाक जाय आणि सांचे आमचे फोक फ्सीस आमच्या लोकल जे आर्टिस्ट असतात त्यांचे तांच्या परफॉर्मन्सीस हे सगळे हो एक प्रामाणिक प्रयत्न असा म्हणूनच साळवलेचा डॅम इतकं सुंदर जे सेक्रिफाईस गेले असा त्या लोकांक आर्थिक मदत जावची तांकां एम्प्लॉयमेंट मेळचो म्हणून आज आम्ही प्रयत्न आमी सांगे मतदारसंघाच्या साळवले डॅम जो साऊथ गोवा उदक्याच्या स्थान भागा डॅमार आसा फाटी तुमी एक म्हयने पहिली हे डॅम भरून व्हावले ते सकल जे आसा बॉटनिक गार्डन असो दुहेरी संगम जो आसा तसं सांग्यार मेळटा आणि हांगा जे पंधरा ऑगस्ट असले बाकी सव्वीस जानेवारी असले हा कार्यक्रम जाता झेंडावंदन जाता आणि ह्या डेमाचे वैशिष्ट्य इथले असा की हे डेम जे असं जवळजवळ चाळीस किलोमीटर जवळ वाड्या भागांतर हे भरलेले असा असे हे डेम असा आणि टुरिस्ट जर असत जर मोठ्या प्रमाणात टुरिस्ट जे आता त्या या सांगेच्या डेमात येतात आस्वाद घेतात आणि हांचे नय्रम दृश्य जे असतात ते दृश्य हा पण वैर जो आता बॉटनिकल सकले बॉटनिकल गार्डन वैले हे दृश्य एकंदरीत सांगेचे हंगा भागी जे आता ते उल वयात आणि अशा या सांगेच्या डेमा भीत आज मॅरेथॉन जे असा मॅरेथॉन रनिंग जे आता आणि फर्स्ट मेगा मॅरेथॉन रन जे असा ते सांग्यार ऑर्गनायज केले जे सी आय क्लबात हांचे आमदार जे असतात तसेच गोय राज्याचे मंत्री जे असा ते खुश पडलेले असा आणि ज्या हातुतल्या उपक्रमांना अनेक कार्यक्रम जे आता त्या डेमा संदर्भात किंवा सांगेच्या दरम्यान हे झाले असा आज जे सांग्या सुद्धा दाखतात की हे टुरिस्टांचे एक वैशिष्ट्य आणि केंद्रबिंदू ज्ले असे सालोले डेम तसेच आम्ही ह्या भागात जर नेत्राळ गेले जर नेत्रावळ भागातून बुडबुळ तळे असले मैनापी धबधबा असतो सावळी वॉटरफॉल हे सगळे तुम्ही पोहोप मेळात तसेच धर्धगुफा असली चांद सूर्य असं असे अनेक टुरिस्ट स्पॉट जे आसा ते सांगे मलात पळोवपाक मेळटा जर काले भागातल्या गेले तुमकां तुमचा दुधसागर तुमकां एक वैशिष्ट्य अशें आणि एक जगां एक मनातलं बरं दुधसागर पळोवपाक मेळटा अशा ह्या हितूंतल्यान भरलेले हो सांगे मतदारसंघ आसलो किंवा सांगे तालुको असं आणि सांगेच्या ह्या निसर्गान भरलेल्या अशा या वाठारांत हे तुमकां सगळे टुरिस्ट स्पॉट जे आसा ते नक्कीच पळोवपाक मेळटा इन गोवा हाती उदय सांगे